नमस्कार. या क्षणाची सर्वात मोठी बातमी. महायुतीनं निवडणुकीत कोणकोणती आश्वासनं दिली, कर्जमाफीबाबत कोण काय म्हणालं, नेमकं काय आहे बातमीत हे सविस्तर जाणून घेण्यासाठी मराठी राजकारण न्यूज या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. सगळी सोंग करता येतात, पण पैशाचं सोंग करता येत नाही. मी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना स्पष्ट सांगतो की एकतीस मार्चच्या आधी त्यांनी आपल्या कर्जाची परतफेड करावी. राज्याची आर्थिक स्थिती पाहता किमान तीन वर्षे शेतकऱ्यांना कर्जमाफी देणं शक्य नाही. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांचं शेतकरी कर्जमाफीबाबतचं हे विधान आहे. बारामतीतील एका जाहीर कार्यक्रमात ते बोलत होते. विधानसभा निवडणुकीवेळी महायुतीनं आपल्या निवडणूक जाहीरनाम्यातून राज्यातील जनतेला अनेक आश्वासनं दिली होती. आमचे सरकार पुन्हा सत्तेत आल्यास ही आश्वासनं पूर्ण केली जातील अशी गॅरंटी महायुतीच्या नेत्यांनी दिली होती. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तब्बल दोनशे तीस जागा जिंकून सलग दुसऱ्यांदा बहुमतात सत्ता स्थापन केली. पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महायुती सरकारचा शपथविधी पार पडला. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन होऊन शंभर दिवसांपासूनही अधिक कालावधी लोटला. त्यामुळे सरकार लवकरच कर्जमाफी करणार आणि आपली आर्थिक अडचण कमी होणार अशी राज्यातील शेतकऱ्यांना आशा होती. मात्र त्यापूर्वीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कर्जमाफीबाबत विधान करून शेतकऱ्यांच्या आशेवर पाणी फेरलं आहे. महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत आल्यास लाडक्या बहिणींना दरमहा दोन हजार शंभर दिले जातील. राज्यात पंचवीस हजार पोलिसांची रिक्त पदे भरली जातील. वृद्धांना प्रत्येक दोन हजार शंभर रुपयांचं निवृत्ती वेतन दिलं जाईल. जीवनावश्यक वस्तूंचे दर स्थिर ठेवण्याचा प्रयत्न राहील. अंगणवाडी आणि आशा सेविकांना दरमहा पंधरा हजार रुपये दिले जातील. सौर ऊर्जेला प्राधान्य देऊन वीज बिलात कपात केली जाईल. याशिवाय शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू करू आणि सन्मान निधीचे पैसेही वाढवून देऊ अशी विविध आश्वासनं महायुतीनं आपल्या निवडणूक निवडणूक जाहीरनाम्यातून दिली होती. विशेष म्हणजे शेतकऱ्यांचं किती कर्ज माफ केलं जाणार याबाबतचा उल्लेख जाहीरनाम्यात नव्हता.